नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे भाद्रपद महिन्यातील साखर चौथीचे गणपती. तर आमच्या खेडेगावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इथे उत्सव साजरा केला जातो. आपण गणपती मांडतो तर आमच्याकडे अगदी वेगळीच पद्धत आहे, ती तुम्ही आज नक्की शेवटपर्यंत ब्लॉग पाहाच. कशा पद्धतीने आमच्याकडे साखर चौथीचे गणपती केले जातात, कारण गणपती बाप्पा तर करायचं आणायचं नाही आहे मूर्त, पण साजरं कसं करतात अगदी जसं आपण गणपती बाप्पा साजरा करतो त्याचप्रमाणे, पण कोणत्या पद्धतीने ते पहा. तर आता मी इथे जेवणं सगळी आम्ही बनवून ठेवली. सगळी आमची घरातली जी माणसं गणपतीला पहिल्या दिवशी जितकी असतात तितकीच आज पण असणार आहेत, त्यामुळे त्यांचं जेवण म्हणजे सगळं प्रसाद वगैरे तयार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवतेच. इथे पहा, मोदक तयार झालेले आहेत, वड्यांची तयारी करून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे खीर तयार झालेली आहे. हे साखर चौथीचे गणपती असल्यामुळे इथे साखरेचे मोदक आहेत अकरा, ते तयार झालेले. त्यानंतर इथे तयारी सगळी करून ठेवलेली आहे. वांग्याची भाजी, त्यानंतर इथे वटाण्याची भाजी आहे आमच्या आगरी स्पेशल पद्धतीतली. इकडे वरण करून ठेवलेलं आहे, भाकरी तयार आहे, भात तयार आहे, पापडसुद्धा तयार आहेत. अजून चटणीची तयारी चालू आहे, लोणचं, अशा पद्धतीने सगळं जेवण तयार झालेलं आहे. तर आता पुढचं ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे पूजेची तयारीसुद्धा तुम्हाला मी दाखवते. जशी आपण गणपती बाप्पाच्या पूजेची तयारी करतो त्याचप्रमाणे इथे पूजेची सुद्धा सगळी तयारी झालेली आहे. इथे शिरा म्हणजे रव्याचा प्रसाद म्हणजे तो सुद्धा करून ठेवलेला आहे. जे फळं लागतात पाच ते सुद्धा करून ठेवले. सगळं जसंच्या तसं गणपती बाप्पाला जे लागतं ते सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता आम्ही थोडंसं गणपती बाप्पा म्हणजे तयारी करून झाल्यानंतर आमच्या जुन्या बिल्डिंगमध्ये माझ्या मैत्रिणीकडे दीड दिवसाचा गणपती होता साखर चौथीचा, तिथे नमस्कार करण्यासाठी तात्पुरतं गेलो होतो अगदी पाच एक मिनिटासाठी. आणि मग परत घरी येऊन आमच्या इथे कशा प्रकारे साजरं केलं ते सुद्धा नक्कीच पहा तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग. आता घरी पोचलेलो आहोत परत आम्ही. आणि इथे पहा तयारी चालू आहे बाहेर, म्हणजेच गणपती बाप्पा घरात न बसवता चंद्रोदय जिथे होतो बाहेर तिथे हे सगळं मांडलं जातं. आता इथे पहा सगळी मांडामांड झालेली आहे. हा नारळ जो कलशावर ठेवलेला आहे तोच म्हणजे गणपती. आणि जिथे साईडला एक साल न सोललेला ग-, जो तुम्हाला नारळ दिसत आहे तो म्हणजे जो गणपती बाप्पा जेव्हा ठेवला जातो तेव्हा आमच्याकडे पद्धतीने आगरी पद्धतीने खेडेगाव पद्धतीमध्ये ज्याची सालं न काढलेला असा नारळ तिथे पूजनाला ठेवला जातो. कारण की शेतकरी असल्यामुळे जेव्हा शेती कापली जाते आणि झोडली जाते तेव्हा पिकाच्या इथे जो गण नारळ ठेवला जातो तेव्हा तोच नारळ तिथे फोडला जातो.
धान्यावर ठेवून. तर अशा पद्धतीने इथे पूजाची जी गणपती बाप्पाला पूजनाची तयारी केलेली असते ती अशा पद्धतीने इथे पहा सगळी पूजनाची तयारी करून इथे सगळीजण आता नमस्कार करून घेत आहे. जसे आपण गणपती बाप्पाला नमस्कार करतो ना जेव्हा आल्यानंतर, त्याच पद्धतीने इथे बाहेर ठेवून सगळी पूजेची तयारी केलेली असताना तिथे जाऊन नमस्कार करत आहेत. तर आता जो तो ज्या ज्या पद्धतीने ज्याच्या मनभावनेने नमस्कार करून घेत आहे. तर तुमच्याकडे कशी केली जाते ही साखर चौथीचे गणपतीची पूजा, किंवा तुमच्याकडे काय वेगळी पद्धत आहे का, ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. ही आमच्या आगरी पद्धतीतील आणि आमच्या खेडेगावातील म्हणजे आमच्या शिर्कीच्या पद्धतीतली ही जी मी शहरात राहील असेल तरीसुद्धा ते घरी आम्ही केलं जातो, कारण ज्याच्या घरात गणपती त्याच घरामध्ये हे पूजन केलं जातं. तर आता गणपती बाप्पाचं विसर्जन झाले तर आता आम्ही दोघंसुद्धा इथे नमस्कार करून घेत आहोत. पहा तुम्हाला इथे दाखवत आहे सगळे पाच फळं आहेत, त्यानंतर इथे पूजेला ठेवलेलं सगळं नारळ आहे, इथे तुम्हाला समई दिसत आहे, हळदी कुंकाचं पंचबाळा आहे, सगळ्या प्रकार म्हणजे पंचामृतासकट, जेवणाच्या प्रसादासकट ते शिऱ्याच्या प्रसादासकट सगळं इथं केलं जातं. तर अशा पद्धतीने इथे पूजा केलेली आहे आम्ही. इथे सगळ्या प्रकारची पूजा जी मांडलेली आहे, म्हणजेच हा गणपती बाप्पा जो तुम्हाला मी आता पूजन करताना दिसत होतो तोच आमचा गणपती बाप्पा. तर हे खेडेगावातली पद्धत आहे की आजच्या दिवसाला ज्याच्या घरामध्ये गणपती असतो तो गणपती त्या दिवशीच अशा प्रकारे आरती करून आणि असं मांडून गणपती बाप्पा बसवले असं समजून सगळं प्रसाद बनवायचं, जसं गणपतीचा पहिला दिवस असतो त्याप्रमाणे. हे सगळं मांडले ना, हे इथे गणपती बाप्पा मांडलेला आहे, हा गणपती बाप्पाचा नारळ आहे, ही फळं आहेत आणि सगळं इथे पंचामृत वगैरे मांडलेलं आहे. इथे मोदकांचा प्रसाद आहे. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. परत गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
उडाला उडाला बलितो उडाला, समुद्र उडाला लंकेशी गेला, लंकेशी जाऊन विचार केला, नमस्कार माझा दया मारुतीला. ज्या ज्या ठिकाणी मन झाले माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक.
आता जसं गणपती बाप्पाला आरती झाल्यानंतर जेवण होतो, त्याचप्रमाणे इथे ताट भरलेले आहे सगळ्यांची. पत्रावळीमध्ये जेवण वाढलं गेलेलं आहे. पाच सर्व प्रकारचं जेवण इथे ठेवलेलं आहे आणि आता कुटुंबातील सर्व माणसं आमची जेवायला बसलेली आहे. तर आता इथे जेवण वाढण्याची तयारी चालूच आहे.
केसांचा दाटपणा टेस्ट करूया. स्मॉल म्हणजे पातळ, मीडियम ठीक, लार्ज म्हणजे दाट केस. टेस्ट नाही करायची, रिझल्ट माहिती. हेअरफॉलने झाले त्यांना हवा डव हेअरफॉल रेस्क्यू. यामध्ये आहे प्रोटीन, यामुळे हेअरफॉल कमी होतो आणि केस दिसतात.
मग कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, नवीन रेसिपी नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या अशाच प्रकारे भेट घेऊया. धन्यवाद हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.